तर आज नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमच्या सर्वांचा लाडका प्रेमनाथ पोतकोळे. ही आहे माझी बायको, ते तर तुम्हाला माहितीच आहे. तर आज व्लॉग बनवायचा कारण म्हणजे परवा मी जो आंब्याचा व्लॉग टाकला होता, त्या आंब्याचं शिकरण केल्यानंतर सगळ्यांना बोलवतो असं म्हणून, तर तेवढंच माझ्या भावाच्या बायकोनं बघितली बघा. पिल्लू जरा आवाज कमी कर रे. आणि तर तेवढ्याच माझ्या भावाच्या बायकोनं तेवढंच त्या व्हिडिओ मधला उचलली शब्द की तुम्ही आंबा पिकल्यानंतर शिकरण खायला या असं म्हणलायसा आणि शिकरण कधी करणार आहे आणि आम्हाला बोलवा म्हणून. हे काय मला काय कळत नाही, कधी आम्हाला मटण खायला बोलवत नाही काय नाही, आणि शिकरण लगेच माझ्या बायकोला सारखं पाठीमागे लागल्या बघा मित्रांनो. आज पाठीमागे लागले, काल पाठीमागे लागले, आणि आता पण आता सारखं फोन फोन करायला, शिकरण भाऊजी केलाय काय, शिकरण भाऊजी केलाय काय म्हणून. हे काय हे बरोबर नाही आहे ना. तर माझ्या बायकोला मी ताकीद करतोय की तिला बोलवल्यानंतर मला पण जरा शिकरण ठेवावं, नाहीतर सगळं संपवून बसेल हो. नाहीतर कसं आहे, तुम्ही दोघं कोण लागताय का एकमेकीला?
जावा.
जावा जावा म्हणजे जावा जावाचं प्रेम लय उतरू जाते, सगळंच खायला देते, आम्हाला काहीच ठेवत नाही. तर अशा पद्धतीने मित्रांनो ब्लॉग म्हणजे बनवा लागलोय आणि ही आता थोडं तुम तुमच्यापाशी मत मांडेल. तर बघा काय बोलते बघा.
काय बोलू?
शिकरण खायला तुम्ही बोलवणार आहे काय माझ्या भावाच्या बायकोला?
होय होय.
बोलवणार आहे?
होय होय.
बर बर. मग काय काय करणार आयटम? पोळी, चपाती, भाजी, काय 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 करणार आहे?
सगळं पदार्थ.
बर. आणि जर ती आली नसती तर आणि मग तुम्ही आमच्यासाठी नुसतं शिकरण चपाती एवढंच करताय का?
होय.
असं का?
जावाच नाही माझ्या करणार आहे मी जेवायला.
हो मान्य आहे की तुमची जाऊबाई आहे, मान्य आहे हो, पण जाऊबाईने सुद्धा तुम्हाला बोलवलं पाहिजेत ना कधी कधी तर जेवायला या.
शिकरण.
धीराच्या धीराच्या बायकोला बोलवायला पाहिजे ना जेवायला या म्हणून मित्रांनो.
जाऊ माझ्या सारखं बोलवते मला जेवायला, ये ये.
तर हे जाव जावांचं प्रेम उतू जाते सोडा. तर मित्रांनो <clears throat> तुमच्या म्हणजे तुम सगळ्यांना भाऊ बहीण असते असं नाही, ज्यांना ज्यांना बहीण आहे, ज्यांना ज्यांना भाऊ आहे, ज्यांना ज्यांना भावाच्या बायकोंना म्हणजे कोण कोण बोलवत्यात का न बोलवत्यात जेवायला, परत जावा जावा पण जेवायला बोलवतात का नाही हे जरा कमेंट मध्ये नक्की सांगा. आणि म्हणजे तुमच्या मध्ये तुमच्या म्हणजे भाऊबंदामध्ये जास्त तुमच्यावर म्हणजे प्रेम करतात का का नाही, तर तुम्हाला कधी कधी कार्यक्रम केल्यावर जेवायला बोलवतात का का नाही बोलवतात, ते पण कमेंट करून सांगा मित्रांनो, जेणेकरून आम्हाला कळते की तुम्ही आमचे व्हिडिओ नक्की बघताय. आणि एक सांगायची गोष्ट म्हणजे शिकरण करणार होती माझी बायको आणि ते खरं म्हणजे तर काय आलंय, एक त्यातले चारच आंब म्हणजे शिकरणसाठी आहे तो आणि बाकी सगळे आंब पोरांनी खाल्लेले आहेत. तर शिकरण हा व्हिडिओ माझ्या खास वहिनीसाठी आहे की त्यांनी शिकरण शिकरणची आशा धरलेली आहे, पण शिकरणसाठी आंब शिल्लक नसल्यामुळे चारच आंब आहेत, त्यातलं क्वांटिटी काही जास्त होणार नाही. तर माझ्या वहिनीला का आम्ही माझ्याकडनं शिकरण खायला मी बोलवत नाही, याने बोलवले तरी बोलवले ते तुम्ही बोलवणार आहे काय? तुम्ही आमच्या वहिनी ही बोलवणार आहे म्हणजे मला काय मिळत नाही, चार आंब्याचं शिकरण काय मिळणार आहे हो, सांगा की.
मग काय?
हे जावा जावांचं कसं आहे तुम्हाला सांगतो मित्रांनो, जावा जावा एकदा बसल्या बैठकीला तर सगळ्या गावाचा विषय यांच्यापाशी रंगलेला असतोय मित्रांनो. आमचा पण विषय यांच्यापाशी रंगलेला असतोय, भावाभावांचा विषय तुम्हाला सांगतो मित्रांनो. आणि परत आणि काय सांगायचं होतं बरं मला, हा काय बरं विसरलो सोडा, आता काय ध्यानात नाही. परत तर असा आहे आजचा व्लॉग मित्रांनो. तर माझ्या वहिनीला म्हणजे आंब भरपूर आहे सोडा, चारच आंब शिल्लक, आंब भरपूर आहेत. शिकरण केल्यावर माझ्या वहिनीला नक्कीच बोलवणार आहे, नाहीतर एक तेवढी तेवढीच वाटी भरून देणार आहे त्यांनासनी खायला माझ्या वहिनीला. तर मित्रांनो कधी तर तुमच्या वहिनीला तुमच्या वहिनींना घरी जेवायला बोलवा, भावाला पण जेवायला बोलवा, बहिणीच्या या भावाच्या पोरांना पण जेवायला बोलवा, म्हणजे जेणेकरून तुमच्या तुमच्यातलं म्हणजे सगळे जे असे आपुलकीचे भाऊबंदाचं जे नातं आहे ते असं घट्ट राहील. तर तर या माझ्या बायकोची आज काल तुम्हाला एक गोष्ट सांगायचं राहिलं, माझ्या बायकोची म्हणजे माझी मेहुणी म्हणजे माझी भाची काल आलेली आहे.
अगं.
तर मित्रांनो सांगतो हा गोष्ट तुम्हाला. तर माझे काल मेहुणी आली हा, तर बायकोनं बघा हा बेत कसा आखला, काय म्हणजे मी सांगितलेलो अंडे आणा आणि करा म्हणून, तर काय केले वेगवेगळ्या प्रकारचा भात, एक दो एक शेळा सकाळचा, एक काय तर बिर्याणी काय तर, आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे आणि भात भात असेल मग तिखट करूया की एवढं कट करूया.
दिलेलं कशाला बाबा.
तर हे बघा मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट सांगायचं राहिलं, माझ्या बायकोची बहीण म्हणजे माझी मेहुणी काल रात्री काल संध्याकाळी म्हणजे आलेली आहे पोरासनी घेऊन. तर मित्रांनो काल माझ्या बायकोनं स्वयंपाकाचा बेत मी अंडी करा म्हणून सांगितलेलो. पैसे बिशे हिच्याकडे आहेत सोडा, मी हिच्याकडे दिलेले आहे पैसे. तर अंडी आणून करायला पाहिजे का नको? अंडी आणून केली नाही. तर बघा काय केलतीस काल?
काल भरून वांगी, भाकरी,
वांगी भरून वांगी केलती, भाकरी आणि भात आणि आमटी, खरडा एक केली होती.
भात, आमटी, ब खरडा,
म्हणजे ह्या दिवसात संडासला सारखं पळावं, खरडा एक केली होती. तर मला पाहिजे होतं बटाटा वडा आणि बाहेर नाही करताना सांगितलं मित्रांनो, बाहेरनं बटाटा वडा येताना घेऊन या.
बटाटा वडा.
म्हणजे मी मी व्हिडिओ करायला गेलो होतो तर बायको फोन केली, मला चार गरम गरम वडापाव घेऊन या म्हणून. वडापाव वडापाव आणलो तर मला पाहिजे होती अंडी आणि हिनं केली असला सगळा स्वयंपाक. मग बघा मित्रांनो, म्हणजे कधी पण तुम्ही सांगतो घरात जर मेहुणे आले तर तुम्ही स्वतः आणा आणि स्वतः तुम्ही स्वयंपाक करून स्वतःच खायला बसा. बायकांचा विश्वास ठेवू नका आपल्या, कारण कसं आहे माहिती काय, आपल्याशी जे पाहिजे असते तेव्हा त्यावेळेला खायला मिळत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय, आता आता आणि काय सांगायचं आहे, आता काय सांगण्यासारखं नाही आहे, पण ठीक आहे मित्रांनो, मेवणी आली भाची आली तर जरा अंडी मटण आणून खात जावा. तर अशा पद्धतीने माझी वहिनी आलेली आहे आणि व्लॉग करत आहे. तोपर्यंत नमस्कार मित्रांनो.
रेकॉर्ड झालं.
有人。